उपाली न्हाव्याला धम्मदीक्षा. परत जात असताना उपाली न्हावी विचार करू लागला, शाक्य हे भयंकर लोक आहेत. या अलंकारासह मी परत गेलो तर मी माझ्या सोबत्यांना ठार मारले आणि त्यांचे अलंकार घेऊन पळालो असे समजून ते मला ठार मारतील. मग शाक्य कुळातील हे तरुण ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने मी का जाऊ नये? खरोखरच मी का जाऊ नये? उपालीने स्वतःला विचारले आणि ते अलंकाराचे गाठोडे पाठीवरून खाली उतरवून एका झाडाला टांगून तो म्हणाला, ज्याला हे सापडेल त्याने ते भेट म्हणून घेऊन जावे. आणि तो शाक्य तरुणांच्या मागोमाग जाण्यासाठी निघाला. शाक्याने त्याला दुरूनच येताना पाहिले आणि त्याला म्हणाले, उपाली, तू परत का आलास? तेव्हा त्याने आपणाला काय वाटले हे त्यांना सांगितले. त्यावर ते म्हणाले, उपाली, तू परत गेला नाहीस हे बरे केलेस, कारण शाक्य हे भयंकर लोक आहेत आणि त्यांनी तुला ठार मारले असते. आणि जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते उपाली न्हाव्याला बरोबर घेऊन गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी भगवंतांना वंदन केले. ते एका बाजूला जाऊन बसले. याप्रमाणे बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, भगवंत, आम्ही शाक्य गर्विष्ठ आहोत आणि हा उपाली न्हावी बऱ्याच दिवसांपासून आमची सेवा करतो आहे. भगवंतांनी आमच्या अगोदर त्याला आपल्या भिक्खू संघात घ्यावे, म्हणजे त्याला आम्ही योग्य तो आदर आणि मान देऊ आणि आमच्यातील ज्येष्ठ म्हणून आम्ही त्याला हात जोडून वंदन करू, म्हणजे अशा रीतीने शाक्यत्वाचा गर्व नष्ट होईल. तेव्हा तथागतांनी पहिल्या प्रथम उपाली न्हाव्याला प्रवज्जा देऊन भिक्खू संघात सामील करून घेतले आणि त्यानंतर त्या शाक्य कुळातील तरुणांना भिक्खू संघाची दीक्षा दिली.